हुपरी येथे गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या इसमाकडून 1 किलो 600 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. हुपरी येथील संभाजीनगर परिसरातील झोपडपट्टीच्या बाजूस उघड्यावर एक इसम मोटारसायकलवरून गांजा विकत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस अंमलदारांचे पथक यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून दिनांक 25 जुलै 2025 रोजी छापा टाकला असता आरोपी मोहीन मैनुद्दीन मुजावर, वय वर्ष 27, राहणार संभाजीनगर, हुपरी याला पकडले असता त्याच्याकडे गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याने विक्रीसाठी आणलेला 1 किलो 600 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ व इतर साहित्य असा एकूण 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात हुपरी पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा पुढील तपास हुपरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय अण्णासो जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, अमित सर्जे, अशोक पवार, सागर चौगुले, शुभम संकपाळ, विशाल चौगुले, महेश पाटील, संजय कुंभार आणि अनिल जाधव यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधीसाठी रफिक मुल्ला, इचलकरंजी.